Raj Thackeray यांना मोठा चाहता वर्ग मिळालाय, श्रोते मिळाले आणि त्याचाच फायदा महायुतीला व्हावा या अनुषंगाने भारतीय जनता पक्ष शिंदे सेनेने raj thackeray यांच्यासोबत अनेक बैठका घेतल्या. त्यानंतर दिल्लीला जाऊन अमित शहा यांच्यासोबत raj thackeray यांची बैठक झाली. अर्थात तोपर्यंत सगळीकडे वेगवेगळ्या चर्चांना वेग आला होता. पण अमित शहा यांना भेटून आल्यानंतर कोणतीही स्पष्ट भूमिका raj thackeray यांनी व्यक्त केली नाही. म्हणजे ना पत्रकार परिषद घेतली ना सोशल मीडियाच्या माध्यमातून काही सांगितलं. पण गुढीपाडव्याच्या मेळाव्यात त्यांनी काही गोष्टी क्लिअर केल्या आणि मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला. आता हा घटनाक्रम आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण नुकतीच मुंबईत झालेल्या सभेत narendra modi आणि raj thackeray यांनी एकाच व्यासपीठावरून भाषण केलं. पण याचा मुंबईतल्या विविध लोकसभा मतदारसंघांवर खरंच किती प्रभाव पडला, याचा फायदा नेमका कोणाला झाला, त्याचा तोटा कोणाला झाला आणि या सगळ्यांमध्ये फडणवीस यांची भूमिका काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आदिती. सध्या आपण महाविकास आघाडीच्या नेत्यांचे भाषण, वादविवाद पाहतो. त्यातून सध्या तरी असं दिसून येतंय की ज्या राज्यात भाजपाची सरकार आहे तिथल्या प्रभावी नेत्याला एक प्रकारे बांधून ठेवण्याचं किंवा तो केंद्रात येणार नाही याची दक्षता घ्यायची. म्हणजे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलेले devendra fadnavis यांच्यासारखा प्रगल्भ नेता शेवटी महायुती सरकारमध्ये शिंदे यांच्या हाताखाली काम करतोय. याबद्दलही अनेक तर्कवितर्क काढले गेलेत. आता दुसरी एक बाजू जी महायुतीला पूर्ण करू शकते ती म्हणजे ठाकरे ब्रँड. ठाकरे युतीतून बाहेर पडले, महाविकास आघाडी सत्तेत आली, पण साहजिकच तेव्हापासून जास्त आमदार असूनही भाजप एकाकी पडली होती. त्यामुळे महायुतीसोबत ठाकरे ब्रँड असणं अत्यंत गरजेचं होतं. पण उद्धव ठाकरे येणं शक्य नाही, मग दुसरा पर्याय उरतो तो म्हणजे raj thackeray. म्हणून राज ठाकरेंना सोबत घेण्याचा प्रयत्न केला गेला. शिवसेना प्रमुख होण्याचीही गळ घातली. कदाचित पक्ष विलीन करण्याबाबत देखील चर्चा झाली असावी अशी चर्चा आहे. पण अर्थातच raj thackeray यांनी शांत भूमिका घेऊन त्यांनी प्रत्यक्ष कोणत्याही पक्षात समाविष्ट न होता किंवा शिवसेनेचा अध्यक्ष न होता त्यांनी बाहेरून पाठिंबा दिला. अर्थात इथेच devendra fadnavis फसले. म्हणजे raj thackeray युतीचा भागही झाले नाही आणि विरोधातही राहिले नाही, किंबहुना युतीच्या बाहेरही राहिले नाही. अशा वेळी लगेच काही भूमिका घेणं फडणवीस यांच्यासाठी अनुकूल नव्हतं. नंतर फडणवीस यांनी narendra modi आणि raj thackeray यांना एका स्टेजवर आणण्याचा डाव आखला, तो यशस्वीही झाला. पण मोदी आणि ठाकरे एकत्र आल्यावर जे अपेक्षित होतं तसं घडलं नसल्याचीही चर्चा आहे. raj thackeray यांनी भाषण केलं, मोदी यांनी भाषण केलं, पण प्रश्न एक उरतोच की या सगळ्यात devendra fadnavis कुठे राहिले? devendra fadnavis यांच्या पदरात काय पडलं? तर याचं उत्तर सापडत नाही. devendra fadnavis यांना पक्षाचे वरिष्ठ वेळोवेळी कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असताना त्यांनी नेहमीच पक्षाच्या हिताचा विचार केला आणि तरीही त्यांच्या पारड्यात काहीच आलं नाही. हा एक प्रतिकूल भविष्यकाळाचा संकेत असू शकतो का? याबद्दलही अनेक ठिकाणी चर्चा होते. आता या सभेचा खरंच महायुतीला फायदा होऊ शकतो का?
तर आपण मुंबई किंवा आजूबाजूचे मतदारसंघ पाहिले तर तिथे नक्कीच फायदा होऊ शकतो, पण तो फायदा कायमस्वरूपी मिळेलच याची खात्री कोणीही देऊ शकत नाही. मुळात raj thackeray यांनी भाषणात घेतलेले मुद्दे विकसनशील मुद्द्यांवर, महाराष्ट्राच्या विकासाच्या मुद्द्यांवरून नव्हते, तर संस्कृती, भाषा आणि धर्म यात अडकलेले होते. त्यामुळे त्याचा किती प्रभाव पडेल ते सांगता येत नाही. पण या सगळ्यात कुठेतरी फडणवीस यांचाच गेम झालाय अशी चर्चा आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.